नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहराच्या मध्यवर्ती एक वन बी एच के सहाशे ब्याण्णव स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. तर तो फ्लॅट आपण कसा आहे बघायला सुरू करण्याच्या आधी जर आराधना प्रॉपर्टी आमचा जो यूट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. कुडाळ शहराच्या मध्यवर्ती म्हटल्याप्रमाणे अगदी कुडाळचं जे पोस्ट ऑफिस आहे तिथून अगदी चालत दोन ते तीन मिनिटावर आपला हा वन बी एच केचा फ्लॅट आहे. अगदी प्रशस्त असा सहाशे ब्याण्णव स्क्वेअर फूट एरिया असलेला हा फ्लॅट आहे. पाचव्या मजल्यावर आपल्याला फ्लॅट आहे. आपल्या कॉरिडॉरमध्ये आपण बघतोय पूर्ण लॉबीला पण एक चांगली स्पेस आहे, तसंच लिफ्ट पण आहे. आपण जर बघितलं तर पुढे आता आपण आपला मुख्यपणे फ्लॅट बघायला सुरू करूया कसा आहे तो. बघितलं तर एंट्रन्स केल्यावर आपल्याला एक प्रशस्त आणि मोठा हॉल लागतो. व्हेंटिलेशनसाठी आपण त्या बाजूला बघितलं तर खिडक्या आपल्याला उपलब्ध आहेत. समोर आपल्याला टीव्ही युनिटचा पॉइंट आणि आपलं मेन एंट्रन्सचा डोअर आपल्याला दिसतंय. तर आपण आता पुढे जाऊन बघूया. आपण हॉल पूर्ण फिरून बघितलाय, तर आता आपण किचन बघूया कसं आहे या फ्लॅटचं. आता आपण आल्यावर दिसतंय आपल्याला किचनचा एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म आपल्याला दिसतोय. तसंच आपल्याला समोरच्या बाजूला बघितलं तर ॲक्वागार्डचा पॉइंट आहे, ओव्हनचा पण पॉइंट आपल्याला दिसतोय. वरती सामान ठेवण्यासाठी आपल्याला शेल्फ केलेल्या दिसत आहेत ग्रेनाइटमध्ये. तसंच आपण वर बघितलं तर सामान ठेवायला लॉफ्ट पण आहेत. खाली एक व्यवस्थित स्पेस मिळते.
तसंच ह्या बाजूला आपला रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट आपल्याला दिसतोय. आणि ह्या किचनच्या प्लॅटफॉर्मला आपण जर बघितलं तर एक किचन ट्रॉलीज ओनरनी केलेले आहेत, दिसत आहेत आपल्याला. तसंच किचनला अटॅच आपल्याला ड्राय बाल्कनी आहे. ह्या बाजूला आपण बघितलं तर ड्राय बाल्कनी आपल्याला दिसतेय. आणि समोरच्या बाजूला आपलं ते गॅसच्या पाईपलाईनचं कनेक्शन आलेलंच आहे. आपल्याला हवं असेल तर आपण गॅस कनेक्शन घेऊ शकतो. एक वरच्या बाजूने चांगला व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय. किचन आपण पूर्णपणे बघितलंय फिरून. तर पुढे आल्यावर आपल्याला लागतं ते ह्या बाजूला इकडे वॉश बेसिंग आहे आपलं. तसंच ह्या बाजूला इकडे बघितलं तर कॉर्नरला आपल्याला सेपरेट वॉशिंग मशीनचा पॉइंट ठेवलेला आहे, व्यवस्थित प्रोव्हिजन केलेली आहे. आणि इकडे आपले टॉयलेट बाथरूम आहेत कॉमन. आतमध्ये गिझर पॉइंट पण आपल्याला ठेवलेला आहे. तसंच बघितलं तर आपल्याला वेस्टर्न टॉयलेट इथे देण्यात आलेलं आहे. तर आपण टॉयलेट बाथरूम बघितलंय, आता आपली बेडरूम कशी आहे ती बघायला सुरू करतोय आपण. तर आपल्याला दिसते वन बी एच के ची एक प्रशस्त आणि व्यवस्थित बेडरूम आहे. वरच्या एक बाजूला इकडे बघितलं तर एसीचा पॉइंट पण आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि तसंच सामान ठेवण्यासाठी इथे ग्रेनाइटमध्ये एक व्यवस्थित कबर्ड आपल्याला दिसत आहेत. आणि मागच्या बाजूला वरती आपण बघितलं तर आपल्याला सामान ठेवायला लॉक पण दिलेला आहे. आणि वरती आपल्याला इन्व्हर्टरचा पॉइंट पण देण्यात आलेला आहे. आणि बेडरूमला लागूनच एक अटॅच आपल्याला बॅल्कनी आहे, ती पण आपण बघतोय कशी आहे. व्यवस्थित स्पेस असलेली बाल्कनी आहे आणि रेलिंग पण ग्लासचे केलेले आपल्याला दिसत आहेत. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला आपला हा वन बी एच केचा फ्लॅट.
तर कुडाळ शहराच्या मध्यवर्ती असलेला हा आपला वन बी एच के सहाशे ब्याण्णव square foot built-up area असलेला फ्लॅट आहे. आणि आपण पूर्ण फ्लॅट फिरून बघितला, पूर्ण प्रशस्त फ्लॅट आहे. आणि या फ्लॅट सोबत आपल्याला कार पार्किंग आणि टू व्हीलर पार्किंग जे आहे ते कव्हर पार्किंग फ्री मिळणार आहे. ओनरनी ते परचेस केलेलंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला पार्किंगची कोणतीच समस्या इथे उपलब्ध होणार नाहीये. आणि पाण्याची जर सोय म्हणाल तर चोवीस तास इथे पाणी आहे. स्वतंत्र विहीर या प्रोजेक्टची असल्यामुळे आपल्याला पाण्याची पण सोय आहे. तसंच गॅसची पाईपलाईन पण आलेली आहे. अगदी कुडाळचं शहर म्हटलं तर अगदी शहरातच हा फ्लॅट आहे. दोन मिनिटावर चालत आपली बाजारपेठ आणि अन्य बेसिक गरजेच्या पण गोष्टी आपल्याला इथे उपलब्ध होतात. तर या फ्लॅटची जी अपेक्षित किंमत ओनरना आहे ती बत्तीस लाख आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. जर हा फ्लॅट घ्यायची आपल्याला इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.